परत प्रकार घडतात. इथे गणपतीचं मंदिर आमचं श्रद्धास्थान आहे. सिद्धिविनायकाला अनेक जण या ठिकाणी येतात आणि इथे मांसाहार चालतो. मांसाहार आपापल्या घरी करा. बागेमध्ये तुम्ही येता, तळ्यातला गणपती आपण म्हणतो, तळ्यामध्ये हा-, मांसाहाराचे हात धुतात, खरकटं टाकलं जातं. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. पोलिसांनी या ठिकाणी काही आचारसंहिता घालून द्यावी महानगरपालिकेला पण आम्ही आवाहन करणार आहोत. हे आमचं श्रद्धास्थान आहे. श्रीमंत माधवराव पेशवे यांनी स्थापन केलेला हा तळ्यातला गणपती आहे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती इथे होईल, अन्य कुठली गोष्ट या ठिकाणी होणार नाही.
अ, अशा प्रकारे शिववंदना सादर केल्यामुळे एका युवकावरती अ, पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर आपण सगळेजण एकवटलेले आहात.
अत्यंत चुकीची गोष्ट पोलीस खात्याकडनं झाली आहे. कोणत्याही प्रकारे अशा प्रकारे शांतपणे इथे लोक जमलेत आणि शिववंदना करतायत, अशा पद्धतीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा हे अत्यंत चुकीचं आहे. मी पुढच्या काळामध्ये असं जर कुठलं दिसून आलं तर मी नक्कीच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कानावर घालणार आहे. आणि आत्तासुद्धा जे काही केस दाखल केलेली आहे, खोट्या पद्धतीने गुन्हा दाखल केलेला आहे, लक्षात आलेलं आहे काय काय झालेलं आहे ते, हे नक्कीच हे गुन्हे काढून टाकण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे.